नाशिक गुन्हे शाखा युनिट 2ची मोठी कामगिरी. अंबड पोलीस ठाण्यातील 5 वर्षांपासून फरार आरोपीला केली अटक. नाशिक शहरातील फरार आणि पाहिजे असलेल्या आरोपींच्या शोधासाठी विशेष मोहीम राबवण्याचे आदेश माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांनी दिले होते. या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट 2ने मोठी कामगिरी केली आहे. गुन्हे शाखा युनिट 2चे अधिकारी व अंमलदार पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार चंद्रकांत गवळी यांना गोपनीय माहिती मिळाली की अंबड पोलीस ठाण्यातील गुन्हा क्रमांक 58/2020, कलम 454, 457, 380, 34 भांदवीमधील फरार आरोपी पवननगर, अंबड येथील मार्केट परिसरात वावरत आहे. ही माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली तपासून सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे आणि त्यांच्या पथकाने परिसरात सापळा रचला. पोलिसांची चाहूल लागताच आरोपीने पळ काढण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी पाठलाग करून त्याला ताब्यात घेतले. त्याची ओळख अली हुसेन जूर अली शेख, संजीवनगर, अंबड लिंक रोड अशी पटली. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून पुढील कार्यवाहीसाठी त्याला अंबड पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले आहे. ही यशस्वी कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत बेडकोळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, संजय सानप, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण आणि त्यांच्या पथकाने केली आहे. या कामगिरीत तांत्रिक विश्लेषण विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे व त्यांच्या स्टाफनेही मोलाचे योगदान दिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.